मित्रांनो, मराठीतली प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचे नुकताच निधन झालेले आहे. प्रियाने वयाच्या 38व्या वर्षी कर्करोगामुळे या जगाचा अखेरचा निरोप घेतला. या दरम्यानच नुकताच प्रियाचं तेराव्याचं कार्यक्रम पार पडलेलं आहे. नुकताच प्रियाचा चुलत भाऊ अभिनेता subhod bhave याने या दरम्यानची तिच्याबद्दल असणाऱ्या नात्याबद्दल खुलासा केलेला आहे. सुबोध हा म्हणाला की प्रिया, मी व तिचा भाऊ विवेक लहानपणापासून एकत्र होतो. प्रिया लहान असतानाच तिचे वडील म्हणजेच माझे काका हे वारले. प्रिया आणि मी 2-3 मालिकेंमध्ये एकत्र काम केले. आमच्या शेवटच्या मालिकेत प्रियाच्या आजारपणाबद्दल मला कळालं तेव्हा तिने सेटवर यायचं बंद केलं. त्यानंतर मी तिला फोन कॉल मेसेज करायला लागलो, पण प्रिया तिचं काहीच उत्तर देत नव्हती. तेव्हा मला कळालं की तिला याबद्दल बोलायचं नाहीये. मला एक विश्वास होता की ती पुन्हा मालिकेत येईल, पण कॅन्सरने तिचा घास घेतला. यांसारखे अनेक खुलासे प्रियाबद्दल subhod bhave यांनी केलेले आहे व त्यांच्याबद्दल असणाऱ्या गोड नात्याबद्दल सुबोध यांनी तिच्या चाहत्यांना सांगितलेले.